हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवलं आहे मोठं बोईट म्हणजे पिळसा काळवण आणि फ्राय करणार आहोत. हा मासा खायला खूप छान लागतो. तर मग चला करूया सुरुवात. मोठ्या मोठ्या तुकडे आपण फ्राय करणार आहोत आणि शेपटी आणि डोक्याकडचा भाग कालवण करणार आहोत. मी बाजारातूनच तोडून वगैरे आणलेला आहे, घरी आणून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा कालवणासाठी, हा फ्राय करायसाठी. चला कालवणाची प्रोसेस चालू करू. तेल घेतलेलं आहे, दोन चमच तेल घेतलेलं आहे. कोथिंबीर आणि लसूण ठेचून घेतलेला आहे दोन चम्मच. अद्रक लसूण पेस्ट अर्धा चम्मच. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ, गरम मसाला घेतलेला आहे, कोळी मसाला दोन चम्मच, अर्धा चम्मच हल्दी पावडर, थोडंसं पाणी घालून घेऊ, मसाला लागू नये म्हणून. आता मच्छी धुवून घेतलेली आहे स्वच्छ, त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ. तुमच्या आवडीप्रमाणे रशासाठी पाणी घालू शकता. कालवणाला उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता कालवण शिजत आलेलं आहे. आता आपण चिंच फुगत टाकली होती ती पाण्यामध्ये, ती टाकून घेऊया. दोन चमच एवढं सुक्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, ते टाकून चांगली उकळी आली पाहिजे. हा मासा खूप छान लागतो, एकदा बनवून ट्राय करून पहा. आता थोडी कोथिंबीर घालून एक दोन मिनटं शिजवून घेऊ.
तर तयार आहे आता आपला कालवण, पिळस्याचं कालवण, नाहीतर मोठा बोइट, अजून त्याला डोईला पण म्हणतात. कालवण झालेलं आहे. आता डिशमध्ये काढून घेऊ आपण. अशा प्रकारे बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला आता आपण फ्राय करायला सुरुवात करू. कोळी मसाला घेतलेला आहे दोन चम्मच, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे अर्धा चम्मच एवढी, एक चम्मच एवढी फ्रेश क्रीम घेतलेली आहे, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा, अर्धा चम्मच तेल घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळदी पावडर, चवीप्रमाणे मीठ. आता मिक्स करून घेऊ. आता लावून बाजूला ठेवून देऊ. दोन चम्मच आपला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक चम्मच रवा घेतलेला आहे, पाव चम्मच कोळी मसाला, पाव चम्मच मीठ घ्यायचं आहे, पाव चम्मच हळदी पावडर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपले बोईट माशाचे मॅरिनेट केलेले पीस आहेत ते रव्याच्या आणि तांदळाच्या सारणामध्ये डीप करून सर्व पीसेसना असे डीप करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने लागलं पाहिजे. सर्व पीस असे तयार करायचे आहेत. तयार करून झालेले आहे. आता एका पॅनमध्ये तेल टाकून सर्व बाजूने पसरवून घ्यायचं आहे. लसूण टेचून घेतलेला आहे. आता आपले मॅरिनेट केलेले पीस तेलामध्ये टाकून घेऊ. एक बाजू शिजत आलेली आहे, आता आपण दुसरी बाजू पलटून घेऊ. थोड्या थोड्या वेळाने असेच सर्व बाजू पलटून घ्यायचे आहेत. मग सर्व बाजूने चांगला शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता आता तयार आहेत. आता आपण काढून घेऊ पीस. सर्व पीसेस असेच फ्राय करून घ्यायचे आहेत. वरून थोडं तेल टाकू. सर्व लसूण तो काढून घेतलेला आहे. तयार झालेले आहेत. आता काढून घेऊ आपण. अशाच प्रकारे बनवून पहा, मस्त लागतो. तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटू.